श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांच्या लीला अनंत आहेत. त्यांच्या कृपादृष्टीने अनेकांचे जीवन बदलले. आज आपण जाणून घेणार आहोत अशी एक अद्भुत कथा जिथे स्वामींनी आपल्या चमत्काराने रिसालदाराच्या अहंकाराची परीक्षा घेतली आणि त्याला भक्तीत परिवर्तित केले. चला तर मग कथेला सुरुवात करूया. इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये अश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये खंडोबाच्या मंदिराजवळ एका ओट्यावर एक महान संत विराजमान झाले होते. हे होते श्री स्वामी समर्थ. त्यांच्या आगमनाची वार्ता गावभर पसरली. तेवढ्यात काही गुराखी तिथून जात होते. स्वामींनी त्यांना विचारले, काय हो, आम्ही तुमच्या गावात यायचे का? गुराख्यांनी प्रेमाने उत्तर दिले, नक्की या, आमच्या घरची भाजी भाकरी खा. पण स्वामी काही त्या गावात गेले नाहीत. एका दगडाला उशा करून तिथेच झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या आगमनाची खबर गावात वाऱ्यासारखी पसरली. गावातील पुराणिकांनी भक्तिभावाने स्वामींना आपल्या घरी नेले. त्यांच्या पत्नी नीराबाई यांनी स्वामींना प्रेमाने लाडू अर्पण केला. स्वामींनी लाडू खाल्ला आणि अहो आश्चर्य, त्या क्षणी त्या दाम्पत्याचे भाग्यच उजळले. याच दरम्यान अक्कलकोटचे राजे मालोजीराव आणि त्यांचे कारभारी दाजिबा भोसले स्वामींच्या दर्शनासाठी आले. त्यांनी स्वामींना नारळ अर्पण केला. स्वामींनी ते श्रीफळ मालोजी राजांना दिले आणि भगवी वस्त्रे त्यांच्या अंगावर घातली. जणू कृपादृष्टीचे वस्त्रच त्यांनी घातले होते. गावात एक अहमद अली नावाचा रिसालदार होता. त्याला स्वामींची परीक्षा घ्यायची इच्छा झाली. त्याने स्वामींना विचारले, बाबाजी, हुक्का देऊ का? स्वामी उत्तरले, हा हा, का नाही. रिसालदाराने अग्नी न पेटवता चिलीम दिली. पण स्वामींनी काही न बोलता ती ओढली आणि आश्चर्य, त्यातून धूर निघू लागला. हे पाहून रिसालदार चकित झाला आणि त्याला समजले, हे कोणी साधे सोभे सोपे व्यक्ती नव्हे, तर साक्षात सिद्ध पुरुष आहेत. तो तात्काळ स्वामींच्या चरणी लीन झाला आणि आपल्या अहंकाराची क्षमा मागू लागला. स्वामी समर्थांच्या कृपेने त्याच्या हृदयात भक्तिभाव जागा झाला. ही कथा आपल्याला शिकवते की गुरुची परीक्षा घेणे हा अहंकाराचा भाग असतो, पण संत महात्मा आपल्याला त्यांच्या प्रेमाने योग्य तो मार्ग दाखवतातच. ही कथा खरंच आपल्याला शिकवते की गुरुची परीक्षा घेणे हा अहंकाराचा भाग असतो आणि स्वामी आपल्या प्रेमाने योग्य तो मार्ग दाखवतातच. स्वामींकडे एकच मागणे आहे की माझ्या सर्व श्रोत्यांवर श्री स्वामी समर्थांची कृपा राहो. त्यांचे आयुष्य स्वामींच्या कृपेने भरभरून जावो. स्वामी समर्थांची अशीच अजून अद्भुत कथा ऐकण्यासाठी माझा भक्तीपंथ या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ.